मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे पूर्ण राज्यामध्ये सतरा तारखेपासून म्हणजे परवा दिवसापासून तर एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये राबवलं जाणार आहे. तीन तीन स्तरीय त्रि त्रिस्तरीय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या स्तरावरती विविध असे उपक्रम राबविले जाणार आहे. यामध्ये मुख्यत्वे जे केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत किंवा उपक्रम आहेत किंवा ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांना जास्त गती देणं आणि या विकासाच्या या पूर्ण प्रक्रियेमध्ये ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना व सर्व घटकांना त्यामध्ये सामील करून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि एक चळवळ तयार व्हावी आणि हे सर्व जे जे ऑनलाईन सेवा असतील किंवा इतर ज्या काही सेवा असतील त्यांना स्पीड व्हावं, त्यांना जास्त गती मिळावी व विकासाचा वेग वाढावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तसेच विविध ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेस कॉम्पिटिशन तयार होईल किंवा स्पर्धा तयार होईल तर त्या दृष्टीनं ह्या सगळ्या घटकांना चालना मिळेल, जास्त जास्त गती वाढेल हा शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगाने काही पुरस्काराची सुद्धा रक्कम सर्व ग्रामपंचायतींना किंवा पंचायत समित्यांना वगैरे सॉरी ग्रामपंचायतींना शासनामार्फत दिली जाणार आहे. तर त्यासाठीचा मी आज हे आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्यामध्ये संपूर्ण जिल्हावासियांना सुद्धा याबाबतची माहिती आम्ही अवगत केलेली आहे.
धन्यवाद.
त्यामध्ये जिल्हा जिल्हा स्तरावरती सगळ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना स्वयंमूल्य निर्धारण करून त्याप्रमाणे त्यांनी स्वयंमूल्यमापन करून त्यांनी त्यांचे प्रस्ताव ऑनलाईन सादर करायचे आहेत. हे जे अर्ज असतील ते तालुका स्तरावरती त्याची छाननी होईल, जिल्हा स्तरावरती छाननी होईल आणि डिव्हिजन लेवलवरती त्याची छाननी होईल, राज्य स्तरावरती छाननी होईल आणि त्यामधून जे चांगल्या ग्रामपंचायती आहे, ज्यांनी शासनाचे शासनाने जे निकष दिलेले आहेत त्यामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं असेल त्याप्रमाणे त्यांना बक्षिसाचं बक्षिसाचं वाटप केलं जाणार आहे.